तुमचा स्पायनल कॉर्ड आहे, बरोबर?
सरकार.
हा जो स्पायनल कॉर्ड आहे तुमच्या कमरामध्ये वरती खाली सरकली, गादी अशी असते, अशी बाहेर आली. गादी बाहेर आल्यामुळे ही नस दबली गेली. ही जी नस आहे, ही नस तुमच्या खुब्याला, मांडीला, गुडघ्याला, पोटीला, टाचेला कनेक्ट होते. फार दिवसानंतर ब्लड सर्क्युलेशन न झाल्यामुळे खुब्याला तुमचा खुबा बऱ्यापैकी घासला गेला आणि पाय सुकला गेला. पण तुम्ही आजपर्यंत जे बाहेर डॉक्टरकडे जात होते ते डिस्क सेटच नाही केली, गादी पण लेवलला नाही आली. म्हणून मल्टिपल डेज तुमच्या खुब्याची, गुडघ्याची किंवा ज्या ज्या पार्टला ती नस कनेक्ट आहे तो तो पार्ट डॅमेज होत गेला, तुम्हाला त्रास होत गेला आणि वाढत गेला. पण ज्या ज्या कारणामुळे तुम्हाला त्रास होतोय आणि होणार आहे हे तुम्हाला कोणी सांगितलंच नाही, बरोबर आहे ना?
नाही सांगितलं.
आणि सांगणार नाही.
नाही सांगितलं.
आणि मेन रिझन असं आहे, तुम्ही गेले चुकीच्या डॉक्टर. जो पण कोणताही स्पेशलिस्ट डॉक्टर असतो, बोन स्पेशलिस्ट असेल, सर्जन असेल, तर सर्जन डॉक्टरकडे तुम्ही गेले तर तो फक्त सर्जरीचंच नॉलेज असतो त्याला, तो सर्जरीचंच त्याच्या डोक्यात असेल, तर तुम्हाला गोळ्या औषधं देऊन तो रिपेअरच करणार आहे. म्हणून तुमच्या डोक्यात घातलं जातं सर्जरी करा, सर्जरी करा. चुकी त्यांची नाही, तुमची. खरं खोटं आहे? सर्जन डॉक्टर गेले ते सर्जरी सांगेल, त्यांना मेडिसिननी सेट करून काही करू शकत नाही. आता तुम्ही माझ्याकडे आले, जरी मला वाटतंय की सर्जरी करायची गरज आहे, पण मी सर्जरी करू शकतो का?
नाही.
तुम्हाला काय नाही सर्जन डॉक्टरकडे. पण माझा फर्स्ट प्रयत्न असेल काय असेल की बिना सर्जरीचं तुमची डिस्क सेट करून कार्टिलेज लेवलला आणूनच चालू करेल. पण आता पहिल्याच्या ह्याच्यात केल्यानंतर काय फरक जाणवतो तुम्हाला?
अं, आले तर दोन्ही हाताने लटकून आणले ना.
आले तसे काय होतं? ओके,
आता तर चालू राहील.
आता ओके वाटतंय ना? जा बरं चालत तिकडे एक मिनिट.
आता तर ड्रेसिंग म्हणून थोडंसं बोटाला लागलं त्याच्यामुळे नाही.
हां हां ओके, हां जा चालत. ओके, या चालत. म्हणजे त्या बोटामुळे तुम्हाला आता चालायला प्रॉब्लेम, हां, नाही तर बाकी ओके ना.
हा, बोटामुळे फक्त पाय ठेवायला फक्त की बाकी सगळं एकदम एकदम.
एवढं काय रडत होते मग? <laughs> का बरं?
रात्री लय रडत होता ना.
हा, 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 ह्या- ते- त्याच्यामुळे गुडघ्यामध्ये पण ब्लड सर्क्युलेशन बंद होईल का?
हा, जो पण पार्ट आहे ह्या नसला जो जो पार्ट कनेक्ट आहे तो तो पार्ट डॅमेज होतो.
तर हा गुडघा तो उचलून साईडला ठेवत होता मला मला असं फोल्ड करता येत नव्हता.
हा
बेडवर उठताना तर याने असं उचलून आणि साईडला ठेवला.
हा
वर्षभरात बेड सुद्धा लावले, इंजेक्शन
ओके. किती खर्च केला आतापर्यंत?
मोठा उचल.
बघ एक लाख झाले ना जास्त,
एक लाखापर्यंत.
हा, वरती
एक लाखाच्या वर.
आता सर्जरी करायला तयार
झाला.
आणि आता बघ आम्ही हे ऑपरेशन करायची आमची तयारी होती बघा ना सगळं घेऊन.
सगळं माहिती आहे मला.
आम्ही आहे ना आता घेऊन डॉक्टरकडे चाललो होतो का बा आता सोमवारी आता आमचं
हा ओके. कोणी पाठवलं तुम्हाला?
राजूभाई म्हणून एक आहे.
ओके, हां, त्यांनी पाठवलं.
अं,
त्यांचे मित्र आहे, म्हणजे माझ्या मुलासारखे आहे.
हां,
त्यांच्या एका मित्राने तुम्ही ट्रीटमेंट करून दिली नाही.
ओके, हां
मग तो आयान आयान करून कोण आहे तुमच्याकडं आहे का?
हां हां बरोबर आहे.
मग तो त्यांच्या मित्राचा मित्र आहे. मग त्यांनी मला सांगितलं की इकडे जाऊनच त्यानंतर तू पुढचं काही काम कर, ते एकदा चेक कर.
ओके, हां हां. मग आता वाटतंय का, गॅरंटी वाटते का?
कायरोप्रॅक्टरकडे जर
कायरोप्रॅक्टरकडे पण आम्ही गेलो होतो आणि ते कप वाला पण दिलं होतं.
हा हा
तर त्यांनी काय केलं, कप बीप लावले आणि औषधं किट त्या शिलाजीत आणि ते सगळं देऊन टाकलं. म्हणे घे तुझ्यामध्ये कमतरता आहे, घे.
अहो सर, लावून करंट बघायचे बघा, ते सुद्धा करून झालंय कमरेला.
म्हटलं आज मला कोटी निघाला आता एक वर्षापूर्वी.
हा का?
आणि ते हा हा ट्रीटमेंट ट्रीटमेंटचे पैसे घेतले काहीतरी सातशे का आठशे रुपये आणि औषधं साडेतीन हजार रुपये देऊन टाकले, घ्या.
नाशिकमध्ये कुठेही सोडलं नाही आम्ही बाकी सगळीकडं.
बाप,
एवढं एवढं बाटल्या ते.
औषध खाऊन खाऊन फेकून गेलं, कोण काय जाड झालं, जाड झालं, जिम मारतो काय जाड झालं, घरी बसलं जाड झालं औषधं खाऊन.
असं आहे का?
हा, होतं एकाहत्तर किलो होतं, ब्याऐंशी किलो होतं.
हा, ओके. हे बघ, हा आहे.
हा.